कोकणात शिमगोत्सवाची धूम, सावर्डे गावचा होळीचा अनोखा खेळ व्होल्ताहोम. सध्या कोकणात शिमगोत्सवाची धूम सगळीकडेच पाहायला मिळतीये. त्यातच चिपळूण तालुक्यातील सावर्डे गावाचा होळीचा अनोखा खेळ व्होल्ताहोम. होळीत अर्धवट जळालेली लाकडं होलटे ग्रामदेवतेच्या नावाने बोंब मारत एकमेकावर फेकण्याची अनोखी प्रथा.
होळीत अर्धवट जळालेली लाकडे एकमेकांवर फेकणे म्हणजेच होलटे होम म्हटलं जातं. हा खेळ ग्रामदैवतांच्या खुल्या मैदानात दोन्ही बाजूला गावकरी उभे राहून रात्रीच्या अंधारात खेळला जातो. याचं कारण अंधारात फेकलेला होलटे लागू नये, ते चुकवता यावे यासाठी रात्रीच्या अंधारात खेळला जातो. हा व्होल्ताहोम पाहण्यासाठी विविध गावागावातून शेकडो लोक या ठिकाणी येत असतात. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.